shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरात एकूण 24 एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात योगिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. या दिवशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला आपल्याला लाभ मिळतो. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून 4 महिने निद्रेत असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि या तिथीला जर आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली, त्यांना प्रिय असणाऱ्या त्या वस्तू त्यांना अर्पण केल्या तर त्यामुळे श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच आपल्याला 2 जुलैला म्हणजे मंगळवारी योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा. या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपल्याला धन मिळण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील. आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळेल, ज्यामुळे आपल्या 100 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी किंवा इच्छापूर्ती एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी केलेल्या सेवेने, केलेल्या उपायाने आपल्या प्रत्येक मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. देवघरामध्ये सर्वप्रथम आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूंना प्रिय असणारी पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करायची. त्याचबरोबर त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. अशा रीतीने आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय तुम्ही किंवा ही जी सेवा आहे ती दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात. हिंदू धर्मात अनेक झाडं पवित्र मानली गेली आहेत. पिंपळ, तुळस, केळी, आवळा, शमी यासारखी झाडं आणि वनस्पती त्यात विशेष आहेत.
असं मानलं जातं की अशा पवित्र वृक्ष आणि वनस्पतींवर देवी देवतांचा वास असतो. या झाडांची काळजी घेणे आणि त्यांची पूजा करणे अतिशय शुभ मानलं जातं. पुराणातही केळीच्या झाडाचे तपशील वर्णन केलेले आहे. जगाचे पालनहर्ता श्रीहरी विष्णू या वृक्षात वास करतात, ज्यामध्ये त्याचे मूळ आणि पाने हे देवगुरु बृहस्पतीचे निवासस्थान मानले जाते. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून योगिनी एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाला स्पर्श हा करायचा आहे. पण आपल्याला केळीच्या झाडाजवळ जायच्या अगोदर सर्वप्रथम एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, त्याचबरोबर एक छोटासा खडा गुळाचा सुद्धा टाकायचा आहे आणि आपल्याला पिवळी फुलं, त्याचबरोबर एक दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा. आता हा दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा बनवला तरीही चालणार आहे. कणक घट्ट मिळायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक दिवा तयार करायचा. त्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. 2 लांब वातीची एक वात करून आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची. अशा ह्या सर्व वस्तू आपल्याला घेऊन जायचं आहे केळीच्या झाडाजवळ. केळीच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला सगळ्यात पहिला जो दिवा आपण घेऊन गेलेले आहे तो दिवा आपल्याला केळीच्या झाडाजवळ प्रज्वलित करायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही, थोडेसे फुलाचे पाकळ्या किंवा तुम्ही तांदूळ ठेवा, त्यावर हा दिवा प्रज्वलित करून ठेवा. त्यानंतर आपल्याला जे फुलं आपण घेऊन गेलेले ती फुलं आपल्याला अर्पण करायची. त्याचबरोबर आपल्याला जे जल घेऊन गेलेले ते जलसुद्धा एक धारेने आपल्याला केळीच्या झाडाला अर्पण करायचे. त्यानंतर आपल्याला केळीच्या झाडाभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपला उजवा हात जो आहे तो आपल्याला केळीच्या झाडाला स्पर्श करायचा. स्पर्श करून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आता तुमची इच्छा कोणतीही असू दे, धनप्राप्तीकरता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या आपल्याला त्या झाडाला स्पर्श करून बोलायचं आहे. आता काही लोकं म्हणतील आमच्या इकडे केळीचं झाड नाही आहे, मग आम्ही काय करायचं? मग तुमच्या इथे जर पिंपळ वृक्षाचं झाड असेल तर तुम्ही पिंपळ वृक्षाच्या झाडाजवळ जाताना अशाच रीतीने एक दिवा घेऊन जायचा आहे, त्याचबरोबर जल घेऊन जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, जल अर्पण करायचं आहे, पिंपळ झाडाला सुद्धा तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि त्यानंतर आपला उजवा हात जो आहे पिंपळ झाडाला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा ह्या पूर्ण होतात.
त्याचबरोबर तुम्ही या दिवशी तुळशीच्या झाडाला सुद्धा स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. एकादशीला आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे, म्हणून तुम्ही काय करायचं, तुळशी वृंदावनाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आपला उजवा हात आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छाही बोलायची. एकादशी तिथीला आपल्याला तुळशीला स्पर्श नाही करायचा आहे, तिला जल अर्पण नाही करायचं, पण तुळशीजवळ आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला तुळशीला सुद्धा 11 प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपला उजवा हात जो आहे तो तुळशीच्या वृंदावनाला आपल्याला लावायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. त्याचबरोबर जर तुमच्या इथे शमीचं झाड असेल तर अशाच रीतीने तुम्हाला शमीच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. शमीच्या झाडाला तुम्हाला सर्वप्रथम झाडाजवळ दिवाल प्रज्वलित करायचं आहे, त्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, त्या झाडाभोवती तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्यात आणि आपला उजवा हात आपल्याला त्या झाडाला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. एकादशी तिथीला शमीच्या झाडाची पूजाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण शमीच्या वृक्षामध्ये माता लक्ष्मीसोबत अनेक देवतांचा वास असतो. तर ही 4 झाडं आहेत, तर ह्या 4 झाडांपैकी तुम्ही कोणत्याही एका झाडाची पूजा केली तरीही चालणार आहे किंवा चारही चार झाडांची तुम्ही पूजा आणि सेवा केली तरीही चालणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपलं 100 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.